Nashik मध्ये कालच्या रंगपंचमीचा रक्तरंजित शेवट झाला. एकाच दिवशी दोन सख्या भावांची काल हत्या करण्यात आल्याने संपूर्ण nashik जिल्हा हादरला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार गटाचे शहर उपाध्यक्ष उमेश उर्फ मुन्ना जाधव आणि त्यांचा भाऊ प्रशांत जाधव यांच्यावर कोयत्याने वार करून त्यांची हत्या करण्यात आली आहे. त्यामुळे Nashikला हादरून सोडणारं हे दुहेरी हत्या प्रकरण काय आहे ते जाणून घेऊयात आपण आजच्या ह्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी ओमकार आणि तुम्ही बघताय maharashtra katta. Nashik शहरात काल दिवसभर रंगपंचमीचा मोठा उत्साह होता. मोठ्या उत्साहात शहरात रंगपंचमी साजरी करण्यात आली. पण उमेश उर्फ मुन्ना जाधव आणि त्यांचा भाऊ प्रशांत जाधव यांच्या हत्येमुळे या रंगपंचमीच्या सणाचा रक्तरंजित शेवट झाला. काही तासांपूर्वी विविध रंगांनी रंगलेले उमेश व प्रशांत हे दोन्ही भाऊ रात्री मात्र रक्ताच्या थारोळ्यात पडले होते. nashik उपनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील पुणे nashik महामार्गालगत असणाऱ्या आंबेडकरवाडी परिसरात राहणाऱ्या umesh jadhav आणि prashant jadhav यांची हत्या करण्यात आली आहे. umesh jadhav आणि prashant jadhav हे दोन्ही भाऊ बुधवारी रात्री साडे अकरा वाजताच्या सुमारास एका सार्वजनिक शौचालयासमोरून जात होते. यावेळी शौचालयाजवळ दबा धरून बसलेल्या काही हल्लेखोरांनी दोन्ही भावांवर अचानक हल्ला केला. अचानक हल्ला झाल्याने दोन्ही भावांना स्वतःचा बचाव करता आला नाही. अशातच हल्लेखोरांनी धारदार कोयत्याने या दोघांवर अनेक वार केले आणि तिथून पळ काढला. हल्लेखोरांनी अचानक केलेल्या या हल्ल्यात दोन्ही भाऊ गंभीर जखमी झाले. umesh jadhav आणि prashant jadhav भर रस्त्यात रक्ताच्या थारोळ्यात पडले होते. या दोघांवर हल्ला झाल्याची माहिती परिसरातील काही युवकांच्या लक्षात आल्यानंतर त्या युवकांनी दोन्ही भावांना लगेचच शासकीय जिल्हा रुग्णालयात दाखल केले, पण तोपर्यंत खूप उशीर झाला होता. वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दोघांनाही मृत घोषित केले. कोयत्याच्या हल्ल्यात मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाल्याने दोघांचा मृत्यू झाला होता. तर मध्यरात्री दोन सख्या भावांवर अशा प्रकारे हल्ला झाल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. या घटनेची माहिती मिळताच पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक निरीक्षक हेमंत तोडकर यांचे पथक घटनास्थळी दाखल झाले होते. या घटनेने शहरात खळबळ उडाली आहे. तर हल्लेखोर फरार असले असून त्यांची शोधण्यासाठी पोलिसांनी चार पथके रवाना केल्याची माहिती पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी दिली आहे. मृत umesh jadhav हे अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर उपाध्यक्ष म्हणून काम करत होते. राजकीय कनेक्शन असलेल्या umesh jadhav यांच्यासह त्यांच्या भावाची एकाच वेळी हत्या केल्याने परिसरात दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. दोन्ही भावांवर नेमका हल्ला कुणी केला आणि कशासाठी केला याची माहिती अद्याप समोर आली नसली तरी पूर्व वैमनस्यातून हा हल्ला झाला असावा अशी प्राथमिक अंदाज आहे. nashik शहरात घडलेल्या या दुहेरी हत्याकांडाने पुन्हा कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न चव्हाट्यावर आला असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पाहायला मिळतंय.